नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. उद्या एखादी नटी पळून गेली तर हेच शरद पवार पद्धतीचे विरोधक गेल्या 4 दिवसापासून फडणवीसांचा पत्ता नाही सांगून मोकळे होतील. किंवा गावातल्या एखाद्या सरपंचाला मूल होत नाही, अनेक वर्षानंतर जर त्याला मूल झालं तरीही ते फडणवीसांकडे बोट दाखवायला कमी करणार नाही. उद्या समजा एखादं रस्त्यात प्रेत पडला, एखाद्याचा खून झाला आहे, तर त्या ठिकाणी देखील फडणवीसांचं जॅकेट ठेवून द्यायला हे विरोधक कमी करणार नाहीत. थोडक्यात काय तर अशी एकही संधी नाही ज्या संधीचं बदनामीत या शरद पवार विरोधकांनी, शरद पवार पद्धतीच्या विरोधकांनी त्या फडणवीसांच्या बाबतीत केलेलं नाही. मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांना मी ते नगरसेवक असल्यापासून झाल्यापासून अगदी जवळून बघत आलो आहे. ते नगरसेवक होते, महापौर होते, त्यानंतर आमदार झाले, विरोधी पक्षनेते झाले, त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आले, ते विरोधी पक्षनेते होते, त्यानंतर अर्थातच ते मुख्यमंत्री झाले, आता उपमुख्यमंत्री आहेत. अनेक महत्त्वाची खाती त्यांच्याकडे आहेत. या एवढ्या सत्तेच्या कालावधीमध्ये फडणवीस पद्धतीचा कुठलाही नेता आपल्या राज्यात, त्याच्याकडे फक्त बोट दाखवा, तुमच्या लक्षात येईल की या पद्धतीचे नालायक नेते अनेक भानगडी, भ्रष्टाचार करून राजकीय संबंधातून त्याचा गैरफायदा घेत अनेक व्यवसाय उभे करतात. पैसा येण्याची अनेक मार्ग ते स्वतःकडे खेचून घेतात. त्यांना त्यातून काहीही झालं तरी खोऱ्यानं पैसा ओढायचा असतो. पण फडणवीस त्यात कधीही अडकले नाहीत, सापडले नाहीत, कारण ते त्या पद्धतीनं वागले नाहीत. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, मी तुम्हाला नेहमीच सांगतो की माझ्या शरीरावर 2 ठिकाणी तीळ आहे, त्यापैकी एक जिभेवर आहे, त्यामुळे मी जे बोलतो ते बहुतेक वेळा खरं ठरतं.
येत्या विधानसभेत किंवा विधानसभा निवडणुकीनंतर, निवडणूक निकालानंतर पुन्हा एकवार आपल्या या राज्यामध्ये नक्कीच महायुती सत्तेमध्ये येणार आहे. अर्थात जागांचं वाटप महायुतीला किंवा महाआघाडीला मोठ्या काळजीनं करावं लागणार आहे. जर त्यात कुठलंही दुर्लक्ष झालं तर त्याचे वाईट परिणाम त्या दोघांनाही भोगावे लागणार आहेत, कारण नेत्यांची तगडी स्पर्धा आपल्या या राज्यात आहे. अनेक नेते प्रत्येक मतदारसंघात अगदी पट्टीचे ताकदवान असे 8-8, 10-10 नेते त्या आमदारकीच्या स्पर्धेत आहेत. प्रत्येकाला आमदार व्हायचं आहे, आमदार होण्याचं स्वप्न पडायला लागलं आहे. त्यामुळे जर चुकून अमुक एखाद्या परफेक्ट उमेदवाराला महायुती किंवा महाआघाडीकडून उमेदवारी जर दिल्या गेली नाही तर नक्कीच या पद्धतीचे ताकदवान नेते अपक्ष म्हणून निवडणूक लढवतील, कारण त्या प्रत्येकाकडे प्रचंड पैसा आहे, कार्यकर्त्यांची मोठी फौज आहे, जातीचं आवरण आहे. थोडक्यात काय, तर आमदार होण्यासाठी जे गुण किंवा दुर्गुण आवश्यक असतात ते सारे त्यांच्याकडे काठोकाठ भरले आहेत. त्यामुळे मला अतिशय महत्त्वाची जी भीती वाटते तेच बहुधा घडणार आहे. म्हणजे 1995मध्ये जेव्हा युती सत्तेत आली, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना सत्तेत आली, तेव्हा त्यांना याच पद्धतीनं अपक्ष आमदारांचा पाठिंबा घ्यावा लागला होता आणि त्यावेळच्या समस्त अपक्षांनी अक्षरशः हात धुवून घेतले. त्यातल्या कित्येकांना मंत्रिपद देण्यात आली, साऱ्यांनी प्रचंड माया जमा केली आणि नेमकं तेच वातावरण यावेळच्या विधानसभेला आहे. किंबहुना त्यापेक्षा अधिक गडद वातावरण यावेळच्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान मला दिसू लागलं आहे. अपक्षांना मोठी डिमांड असेल, त्यांचीच सत्तेवर कमांड असेल, म्हणून विशेषतः भारतीय जनता पक्ष आणि महायुतीनं तिकीट वाटप करताना, उमेदवारी देताना डोळ्यात तेल घालून निर्णय घेण्याची नितांत आवश्यकता आहे. शरद पवारांच्या चेहऱ्यावरून जे दिसत नाही ते नेमकं तुम्हाला सांगतो. या दिवसात शरद पवार टेन्स आहेत, त्यांना टेन्शन आलेलं आहे, त्यांचं टेन्शन वाढलेलं आहे.
कारण महत्त्वाचं आहे. लोकसभेला जे घडलं ते विधानसभेला घडणार नाही याची पूर्णतः शरद पवारांना कल्पना आलेली आहे. आपल्या या राज्यातला अत्यंत महत्त्वाचा जरांगे फॅक्टर, ज्याची फार मोठी मदत लोकसभेला शरद पवारांमुळे महाआघाडीला झाली होती, पण ते वातावरण बदलण्याची किमया एकनाथ शिंदे यांनी करून दाखवली आहे. या राज्यातले जरांगे समर्थक आणि मराठे शरद पवारांपेक्षा का कोण जाणे, पण अलीकडल्या काही महिन्यांपासून एकनाथ शिंदे यांच्यावर आणि मराठे तर जे आहेत ते सारेच्या सारे फडणवीसांना आपला नेता मानू लागले आहेत. मनापासून फडणवीसांवर ते प्रेम करतायत. त्यामुळे मराठे आणि मराठेतर यावेळी नक्कीच महाआघाडीपेक्षा महायुतीला अतिशय मनापासून मतदान करून मोकळे होतील, ज्याची धास्ती शरद पवारांनी घेतली आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, जर अलीकडला MIMचा मोर्चा तुम्ही मुंबईतला निघालेला मोर्चा जर बघितला असेल आणि त्यातली गर्दी बघितली असेल तर मुस्लिम एकवटले आहेत, पण त्यांना जसं महायुतीला मतदान करायचं नाही तसा त्यांचा महाआघाडीवर देखील फारसा विश्वास राहिलेला नाही. त्यांची आपली स्वतःची तिसरी आघाडी असेल, त्यामुळे लोकसभेप्रमाणे यावेळी विधानसभेला मुसलमानांचा महाआघाडीला पाठिंबा नसेल, ज्याची पुन्हा काळजी त्या शरद पवारांना सतावते आहे. राहिले इतर जाती धर्म, व्यापारी असतील, ब्राह्मण असतील, बौद्ध असतील. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, कदाचित मी तुम्हाला सांगितलं देखील असेल की अलीकडे जेव्हा एकनाथ शिंदे यांनी बौद्ध भंत्यांना आमंत्रित केलं होतं, निमंत्रित केलं होतं, त्यांच्याशी त्यांना गप्पा मारायच्या होत्या, त्यावेळेला आपल्या या राज्यातले तब्बल 70 तेही अत्यंत महत्त्वाचे भंते त्यांच्या घरी बसले होते, चर्चा करत होते, जेवायला होते. म्हणजे बौद्ध धर्मियांचा देखील कल महायुतीकडे आहे आणि ब्राह्मणांचा तर तसाही महाआघाडीशी फारसा संबंध नाही. त्यामुळे जातीचं राजकारण किंवा समीकरण यावेळी फारसं त्या शरद पवारांच्या वळचणीला असेल असं अजिबात वाटत नाही. गेल्या 2 महिन्यांपासून तुमच्या लक्षात आलं असेल की राज्यातले जे ब्राह्मणेतर आहे, विशेषतः मराठे आहेत, त्यांनी ब्राह्मणांना शिव्या घालण्याचं बंद केलं आहे, त्यांच्यावर टीका करणं बंद केलं आहे. शरदरावांना हे कोणीतरी जाऊन सांगायला हवं, म्हणजे मग त्यावर पुन्हा सुरुवात होऊ शकेल. पण नाही, मराठे आता सावध झाले आहेत. त्यांना माहिती आहे की विनाकारण राजकीय गैरफायद्यासाठी काही आमच्यात भांडणं लावून देतात. वास्तविक राज्यातले ब्राह्मण आणि मराठे एकमेकांवर मनापासून प्रेम करतात, एकमेकांच्या हातात हात घालून फिरतात. ज्या पद्धतीनं मराठेतरांवर ब्राह्मणांचं प्रेम आहे तेवढंच प्रेम त्यांचं मराठ्यांवर देखील आहे. किंबहुना सारेच मराठेतर, त्यात ब्राह्मण देखील आले, राज्यातल्या मराठ्यांना आपला राजा मानतात. आणि हे नेमकं मराठ्यांच्या लक्षात आल्यामुळे ते काहीसे खजील झाले आहेत आणि त्यांनी यापुढे ब्राह्मणांवर विनाकारण टीका करायची नाही हे ठरवलं आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जे नेमकं फडणवीसांच्या हातात नाही, म्हणजे उद्या जर परदेशातल्या एखाद्या राजकारण्याला मूल झालं तर शरद पवार त्या ठिकाणी देखील फडणवीसांचं नाव लावायला कमी करणार नाही. फडणवीसांमुळेच हे घडलं ते सांगायला कमी करणार नाहीत. थोडक्यात काय तर या पद्धतीची पोरकट बदनामी त्या फडणवीसांची ज्या पद्धतीनं केल्या गेली, सारेच त्या बदनामीला आता कंटाळले आहे. फडणवीसांच्या हातात आरक्षण देणं नाही, जे त्यांच्या हातात आहे ते त्यांनी किती मनापासून केलं हे प्रत्येक मराठ्याला अगदी जरांगेसहित साऱ्यांना ठाऊक आहे. त्यांना माहिती आहे की मराठा आरक्षणासाठी, मराठ्यांसाठी फडणवीस किती मनापासून झटतात, ते मराठ्यांवर किती प्रेम करतात. त्यांना मराठे आणि मराठेतर असा कुठलाही भेदभाव, जातपात हे माहीत नाही. ते साऱ्यांवर पोटच्या मुलागत प्रेम करतात. त्यामुळे ही भूमिका बदलली आहे. शरद पवार त्यामुळे काहीसे नाराज आहेत, चिंतेत आहेत, टेन्स आहेत. त्यामुळे पुढल्या काही दिवसात जर पुन्हा कुठलंसं निमित्त काढून फडणवीसांना बदनाम करण्याचा किंवा त्यांच्या विरोधात वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न या पद्धतीच्या चंचल, दुष्ट, हलकट नेत्यांकडून झाला तर समस्त ब्राह्मणेतर मंडळींनी त्यावर विनाकारण रिॲक्ट न होता आपल्या राज्याची शांतता त्यातून भंग पावणार नाही याची काळजी घ्यायला हवी. आता एक शेवटचा मुद्दा. आमच्या विदर्भात एक म्हण आहे, सखा पाटील गेला तर तुका पाटील गेला. त्या पद्धतीनं राज्यातल्या विशेषतः सत्तेसभोवताली, मग त्या आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, राज्यकर्ते असतील, या सत्ता केंद्रित किंवा ज्यांच्याकडे सत्ता असते त्यांच्या सभोवताली अनेक बहुसंख्य बहुतांश मतलबी संधी साधू शासकीय आणि प्रशासकीय अधिकारी ज्यांच्याकडे सत्ता असेल त्यांच्या सभोवताली जमा झालेले असतात आणि त्यांचं वागणं हे या पद्धतीचं असतं. म्हणजे महायुती जर सत्तेत असेल तर महायुतीच्या प्रत्येकाला वाटतं की हे सारे अधिकारी जणू आमचे जवळचे नातेवाईक आहेत, कुटुंबातले एक सदस्य आहेत. पण महायुती सत्तेतून उतरल्यानंतर हेच अधिकारी त्या महाआघाडीला अशा पद्धतीनं बिलगतात की असं वाटतं हे सारेच अधिकारी जणू आमची पोटची लेकरं आहेत. थोडक्यात काय तर they are professional. आणि या दिवसामध्ये बहुतेक अधिकाऱ्यांची भूमिका माझ्या दृष्टीनं अतिशय हास्यास्पद आहे. म्हणजे ते कुंपणावर बसून आहेत. या दिवसामध्ये यावेळी नेमकं सांगता येत नाही की सत्ता कोणाची असेल, महाआघाडीची की महायुतीची. म्हणूनच हे या पद्धतीचे जे मतलबी शासकीय आणि प्रशासकीय अधिकारी आहेत ते कुंपणावर बसून आहेत. एकाच वेळी महाआघाडीच्या लोकांना, नेत्यांना ते आपले वाटतात आणि त्याच वेळी ते रात्रीच्या अंधारात महायुतीला देखील जाऊन घट्ट बिलगतात. मित्रांनो, या पद्धतीचे संधी साधू आणि केवळ पैसा मिळवण्याच्या दृष्टीनं तयारीत असलेल्या अधिकाऱ्यांना विशेषतः प्रमुख राज्यकर्त्यांनी हुडकून काढलं पाहिजे आणि बाजूला ठेवायला पाहिजे. तू एवढंच मित्रांनो, नमस्कार.